न्यूज महाराष्ट्र के नाईन आवाज जनतेचा किरीट सोमय्या पुन्हा मालेगाव दौऱ्यावर शंभर जणांवर होणार गुन्हा दाखल बांगलादेशी रोहिंग्यांना जन्मदाखले वाटप्रकरणी छावणी पोलिसात नोंदविला जबाब भाजप नेते व माजी खासदार किरीट सोमय्या यांनी पुन्हा मालेगावचा दौरा केला असून मालेगावमध्ये झालेल्या जन्मदाखला घोटाळा व बांगलादेशी रोहिंग्या मुसलमानांना जन्मदाखले वाटप केल्याप्रकरणी सोमय्या यांनी तक्रार दाखल केली त्यांचा जबाब नोंदवण्यासाठी ते छावणी पोलीस स्थानकात आले होते सोमय्या यांनी अप्पर पोलीस अधीक्षकांची भेट घेतली या प्रकरणी छावणी पोलिसात तिघांविरुद्ध दा गुन्हा दाखल करून अटकही करण्यात आली आहे बांगलादेशी रोहिंगे यांनी भ्रष्ट पद्धतीने चार हजार अर्ज दाखल केले या प्रकरणी गुन्हा दाखल केला सोमय्या यांनी सोमय्या यांनी पोलिसांचे आभार मानले तक्रारदार म्हणून माझेही आज स्टेटमेंट घेतले आहे एक हजार बांगलादेशी रोहिंगे आज रोहिंगे यांनी आज अर्ज केले याची यादी त्यांनी पोलिसांना सादर केली त्याचे बनावट कागदपत्रे कशी गोळा केली रेशन विभाग व तहसील विभागा विभागाचाही काही लोक कसे सहभागी आहेत केवळ आधार कार्डवरून जन्मदाखले कसे दिले मुलगा चौतीस वर्षांचा त्यांच्या वडिलां वडिलांनी अर्ज केला आज तो मुलगा आहे की नाही माहीत नाही तो बांगला तो बांगलादेशी आहे की अतिरेकी आहे काहीच माहीत नाही देशाच्या सुरक्षेसाठी आणि देशाच्या सुरक्षेचा खेळ केला गेला आहे तक्रारदार म्हणून शंभर बांग हजार बांगलादेशींची नावे दिली आहेत अडतीस बांगलादेशांचे पूर्ण पूर्ण पुरावे पुरावेसह पुरावेस दिले आहेत पुढच्या काही दिवसातच पोलीस पूर्ण चौकशीसह पहिले तिघे व आता यात अजून शंभर वाढतील असे एकूण एकशे लोकांवर गुन्हे दाखल होतील अशी माहिती सोमय्या यांनी दिली आहे देतो त्याने बांगलादेशी रोहिंगे ज्यांनी भ्रष्ट पद्धतीने मालेगाव मध्ये चार हजार अर्ज केले त्याच्या संदर्भात गुन्हा दाखल केला आहे आज तक्रारदार म्हणून एक तक्रारदार म्हणून माझं त्यांनी स्टेटमेंट घेतलं आहे त्याच्या मी एक हजार बांगलादेशी रोहिंग्या ज्यांनी अर्ज केले त्याची यादी आणि त्याचे एडन्सीस डॉक्युमेंट त्यांना दिले आहे आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी अडतीस लोकांची नाव त्यांनी कसे बनावटी कागदपत्र कुठून गोळा केले त्यात रेशनिंग डिपार्टमेंटची काही लोक आणि अशा पद्धतीने तहसीलदार विभागाची काही लोक म्हणजे उदाहरण फक्त आधार कार्ड आहे आणि त्याला जन्म प्रमाणपत्र दिलं मुलगा चौतीस वर्षाचा वडिलांनी अर्ज केला तहसीलदारांनी त्याला जन्म प्रमाणपत्र दिलं आता तो मुलगा आहे नाही आहे कुठे आहे तो अस्तित्वात आहे की तो बांगलादेशी आहे कि तो अतिरेकी आहे कुणालाच ना माहित नाही देशाच्या सुरक्षेसाठी आणि सुरक्षेत हा खेळ केला गेला आहे आज मी तक्रारदार म्हणून एक हजार बांगलादेशींचे नाव दिलेले आहेत अडतीस बांगलादेशीचे पूर्ण पुरावे सह आणि मला विश्वास आहे की पुढच्या काही दिवसात पोलीस याती चौकशी करून आता पहिले तीन लोकांची नावं आहे काही दिवसात ते एक ते तीन होणार <laughs> सगळ्यांनी जाब द्यावा लागणार कारण की दोन हजार चोवीस मध्ये जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे जून या पहिल्या सहा महिन्यात महापालिकेत न्यायालय किंवा कार्यकारी दंडाधिकारी तहसीलदार यांच्या कार्यालयातून आदेश किती आले सहा महिन्याचे म्हणून होणे एन तीस चाळीस तीस चाळीस म्हणून अडीच आणि जुलै ते डिसेंबर दोन हजार चोवीस किती आदेश आले अठ्ठावीसचे तर महापालिका आयुक्तांचं तर कर्तव्य होत एवढी वाढ झाली त्याने तो प्रश्न जिल्हाधिकारी आणि मंत्रालयात विचारायला हवा होता मी उद्या रात्री अकोलाला जाणार आहे अमरावतीला जाणार आहे पुढच्या दोन चार दिवसात अकोला आणि अमरावतीत पण असाच पद्धतीचा एफ आय आर गुन्हा दाखल होणार महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा